तर मित्रांनो, आता आपण एक वेगळा मेनू आज बनवायला लागलोय. बऱ्याच दिवसातून 2-3 वर्षानंतर ट्राय करतोय. तर काय बनवायला लागलोय बघूया आपण.
मित्रांनो, आपण जिरं, मोहरी, हळद याच्यामध्ये वापरतोय. तर या ठिकाणी आपण आता बटाटा क्रश करून घेऊया. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण मिश्रण तयार करणार आहे मित्रांनो.
भेटत नसतंय ना बाबा.
तेजू आमची लय भारी माणूस आहे ना.
बाबा मी ना कडाला भीती शेंग देते पाटलूला.
कोण?
पाटलू.
होय.
शिलीची आई बोलत नाही.
होय.
शिली आई झाली आता.
होय.
बाबा आई आपल्या शिलीला बाळ झालं या झाली तिची.
बर, तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपण बेसन तयार करूया त्याच्यासाठी. तर बऱ्याच दिवसांना करायला लागलो, त्याच्यामुळं लय काय परफेक्ट अंदाज येणार नाही आपल्याला, पण तरी पण आपण प्रयत्न करूया. तर ह्याच्यामध्ये टाकू थोडे.
बघा आपण हळद टाकली मोहरी.
खऱ्या अर्थानं तेजू आपली शूटिंग काढते बघा दोस्तांनो, कसली तेजू मस्तपैकी कॅमेरा बिमेरा धरून मोबाईलमध्ये सज्ज आहे बघा. काय चालू आहे तेजू या ठिकाणी?
या ठिकाणी पाणी वतते. आपण वडापाव केला.
मित्रांनो बघा, आपलं बाबा वडापाव करायला लागले तर आपण इथे गॅस मांडलाय बघा. इथे आपले बाबा इथं.
गॅस मांडलाय ना तेजू ना? वा छान, शाण्या बाळानं माझ्या शूटिंग काढायला चालू केलंय बघा मित्रांनो. आता इथं तेल गरम करायला ठेवलंय बघा. तोपर्यंत बेसनचं पीठ या ठिकाणी आता मळून घेतलंय आणि या तयार झालेलं आहे. आता त्याच्या गोळ्या बनवूया आपण. तर मित्रांनो बघा, आपण आता ह्या अशा तऱ्हेने गोळ्या घेऊन गोल गोळ्या बनवायला चालू आहे बघा. आपण गोल गोळ्याचा वडापाव ट्राय करणार आहे आज. पाठीमागच्या वेळी आपण सप्ताह केलता
हवा इथला ना आमचं बाबा इथं इथं.
गोल गोल मस्तपैकी.
आणि मग मी इथं गोळा बनवायली, तिची इथं शूटिंग काढते बघा. तोपर्यंत सांगता इथं झारा घेऊन वडापाव काढण्यासाठी तयार आहे.
सानुताई वडापाव काढायसाठी सज्ज आहे, मी वडा सोडायसाठी सज्ज आहे. इकडे गोळे. तर मित्रांनो बघा, आपण आता इथं तेल तयार व्हायला लागलंय, त्याची वाट बघतोय.
बघा मित्रांनो,
सानुताई झाऱ्या घेऊन वडापाव काढायला तयार बसले, मी वडा सोडायला तयार बसलोय. इकडं पाटलीन आमची वड्याच्या गोळ्या तयार करायला बघा. आणि तेजूताई आमची सुपरमध्ये तिच्या कॅमेऱ्यातून शूटिंग करायला सज्ज झाली आहे बघा. आता इथं सगळ्यात ग्रेट माणूस आमची तेजूताई आहे बघा. कसं बसलंय लेकरू बघा, एवढं लाडकं आहे ना, त्याच्यासारखा बुद्धिवान प्राणीच नाही बघा. बघूया, आपल्यासारखं वाटायला लागलंय, तर थोडासा टिपका टाकून आपण बघूया त्याच्यामध्ये.
इथला ना आमचं बाबा इथं इथं बघ. अगं
उघडूया बघा.
अगं
तेजू तर मग
तेजू माग सर, तेल पोळल.
इथला ना आमचं बाबा आता इथला
बाई ढकलू नको तुला.
हवा इथला ना बाबा दिसते तर बघा. आता कढई तापवली.
तर मित्रांनो असा बघा, आता ही वडा आपला बघा भाजायला लागलाय बघा. जरा बऱ्याच दिवसांना असल्यामुळं सांगता येत नाही परफेक्ट येईल नाही येईल.
अगं
चालू आहे बघा. बघूया आता आपण बनवल्यानंतरच आपल्याला कळणार आहे. जेव्हा पहिला वडा तेजू खाईल तेव्हाच आपल्याला कळणार आहे म्हणजे पीठ पातळ झालंय, घट झालंय काय.
इथला नमसू बाबा आता वला करायला लागली. हवा इथला नमसू बाबा आता वला करायला लागले बघा. आणि इथली चेन म्हणून इथला नमसू बाबा आता इथला.
आपला वडा बघा खरपूस भाजलेला आहे बघा. तर ह्या साईडला भाजलाय म्हणजे तो वडा तयार झालाय म्हणावं लागेल मित्रांनो.
मम्मी लॉक करून दे मला, लॉक करून दे,
काढूया आपण याला, कारण तेल गरम झालेलं आहे.
करून दे मला. दे अगं.
सोडूया मित्रांनो ह्याच्यामध्ये.
मला लागली बाकी पाणी पाहिजे.
कसं दिसतंय मित्रांनो बघा वडापाव, जसं बाजारात असतं तसं दिसतंय का बघा. तर क्वालिटी तर अप्रतिमच असणार आहे, खाल्ल्याशिवाय कळणार नाही मित्रांनो आपल्याला. सयाचा घसा बसलाय जरा मित्रांनो, त्याच्यामुळे तिचा आवाज जरा थोडा क्लिअर येत नाही. खाते जो कसं काय क्वालिटी झाली सांग बरं.
बघा मित्रांनो, तिची खायला लागली आता. सांग तिची क्वालिटी कशी झाली.
इथला ना वडापाव लय शांत आलाय
या खायला
या खायला.
वडापाव ट्राय करायला लागली, छान झाला म्हणतीये. तुम्ही पण या खायला मित्रांनो. आपली सानुताई वडापाव ट्राय करायला लागली बघा. सानुताई कसं काय झालाय वडापाव?
लय छान झालाय, लय छान झालाय.
हा छान झालाय ना?
हा
बोलव त्यांना पण खायला.
मित्रांनो, तुम्ही पण वडापाव खायला.
इथला ना.
मित्रांनो, तुम्ही पण आमच्या घरी एकदा या. आमचं बाबा लय काय काय बनवते, तर तुम्ही पण एकदा खायला या.
सानुताई बघा कशी वडापाव खायसाठी गोड गोड बोलायला लागली बघा. म्हणजे अजून एक वडापाव तिला लगेच द्यावं गरम गरम म्हणून गोड बोलते बघा. तुम्हाला पण बोलवते. अशा आमची सानुताई हुशार आहे बघा, स्तुती करून आपलं काम करणारी सानू आमची लाडकी लय हुशार बाळ आहे बघा. प्रत्येक काम सानू न सांगता करत असते.
तेच तू काय करते?
आणि तेजू तर आमची एवढी भारी आहे बघा.
तेच बांध करू लागले.
तेजू आता वडापाव बनवायला गोळ्या तयार करायला लागली बघा.
मी मोठा केला बघा बघा.
हां, तेवढा ती सगळा मोठा केलेला तेवढा ती मित्रांना द्यायचा बरं का तेजू आपण.
एवढा माझ्या. हा बघा.
हां
माझा केवढा देत आहे.
हां,
ते केवढं बनवलंय. खाल्लं नाही पण ते. हा.
चला वडापावच्या नादात जेवण बनवायचं राहिले, 9 वाजले त्या.
हे तू हात घालू नको.
आणि ती द्यायचा कोणाला?
मला.
बर,
मामा नको.
तेजूचा वडा आपण तेजूलाच देऊया बरं का.
द्या बाबा.
अशा वेगवेगळ्या प्रकारचे रेसिपी ट्राय करायला भारी वाटतं, खाऊ घालायला भारी वाटतं, बनवायला भारी वाटतं. त्यामुळे तुम्ही या, जे तुम्हाला आपण आवडेल ते आपण बनवूया मस्तपैकी, सगळेजण मिळून शेअर करून खाऊया मित्रांनो.
बाबा हे घ्या. बाबा. बाबा कसा केला बघा.
आता वडापावचं बघा इकडं कसा ढीग लागलाय, कसं वाटतंय बघा, बघून तुम्हाला तोंडाला पाणी सुटलंय बघा मित्रांनो.
थांब दे मी मोठा वडापाव करतो का?
जर बघून तुम्हाला वाटलं असलं खायला यायला पाहिजे तर नक्की मित्रांनो या. तर मित्रांनो बघा आता आपण ही शेवटचा लॉट इथं केलाय बघा ह्याचा वडापावचा. आता वड्याचं मटेरियल संपलंय बघा, त्याचा आपण भजी पण ट्राय करायला लागलोय आज. म्हणजे वड्यासंग आपल्याला भजी ट्राय करायचा पण संधी मिळाली. भजी पण बघूया आपण आता कसे होते ते. थोडंसं पीठ राहिलंय. भजी पण छान कुरकुरीत व्हायला लागले बघा, फुगायला लागले बघा. पहिल्यांदाच अशा पद्धतीचा ट्राय करतोय मित्रांनो. बऱ्याच वर एक 2-3 वर्षापूर्वी मी वडापावचा ट्राय केला होता, त्यानंतर आज पहिल्यांदाच करायला लागलोय, तरीसुद्धा जमले असं वाटायला लागले बघा.
बघा मित्रांनो, आता भजी तयार झाली इथं. आता मिरच्या तळायच्या.
तर मित्रांनो आता मिरच्या तळल्या पण, भजी झाली, वडा झाला. आता आपण ट्राय करूया. तर मित्रांनो बघा आपण आता वडापाव ट्राय करायला लागलोय. एक नंबर क्वालिटीचा वडापाव झाला. कधी पण या मित्रांनो आपण तुमच्यासाठी पण बनवूया. सामता भजी ट्राय करायला लागली, श्रेयाताई पण भजी ट्राय करायला लागली मित्रांनो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.